ज्येष्ठ अभिनेत्री व पद्मश्री भूषण पुरस्काराने सन्मानित असलेल्या अभिनेत्रीचे वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी मध्यरात्री निधन झालेलं आहे. तर नेमकी ही अभिनेत्री कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. अभिनयाची सरस्वती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री बी सरोजा देवी यांचे निधन झालेले आहे. ते वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी शेवटचा श्वास घेतलेला आहे. त्यांचे वृद्धापकाळाने निधन झालेले आहे. दक्षिण भारतीय सिनेमासृष्टीतील एक मुख्य व्यक्तिमत्व असणाऱ्या बी सरोजदेवी यांनी तमिळ, कन्नड, तेलुगू आणि हिंदी भाषेतील चित्रपटामध्ये काम केलं. त्यांनी दोनशेहून अधिक चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. केंद्र सरकारकडून बी सरोजदेवी यांना पद्मश्री आणि पद्मभूषण या नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला. सरोजा देवी कन्नड चित्रपटातील महिला सुपरस्टार म्हणूनही ओळखले जाते. एकोणीसशे पंचावन्नमध्ये प्रदर्शित झालेल्या महाकवी कालिदास या कन्नड चित्रपटातून त्यांना पहिला मोठा ब्रेक मिळाला होता. वयाच्या सतराव्या वर्षी त्यांनी हा गाजलेला सिनेमा केला होता. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये प्रदर्शित झालेला पांडुरंग महात्म्य या चित्रपटातून तेलुगू चित्रपटसृष्टीमध्ये त्यांनी पदार्पण केलेलं होतं. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये आलेल्या नादोदी मन्नन या तमिळ चित्रपटातील क्लासिक सिनेमामध्ये त्यांना त्यांना देशभर प्रसिद्धी मिळवून दिलेली होती. या सिनेमात त्यांनी एम जी रामचंद्र यांच्यासोबत मुख्य भूमिका साकारली होती. मुख्य भू अभिनेत्री म्हणून त्यांना प्रचंड यश मिळवून दिलेले होते. अल्प कालावधीतच सरोजा दाक्षिणात्य सिनेमात लोकप्रिय स्टार म्हणून नावाजरूपाला आलेल्या. त्यांनी बॉलिवूडमध्येही नाव कमवलं. बी सरोज देवी यांनी शिवाजी गणेश, एन टी रामाराव, राजकुमार आणि शम्मी कपूर यासारख्या दिग्गज कलाकारांसोबत काम केलेलं आहे.
चित्रपटातील
योगदानाबद्दल त्यांना एकोणीसशे सत्तर साली पद्मश्री आणि एकोणीसशे ब्याण्णव साली पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांना तमिळनाडू सरकारकडून दिला जाणारा मानाचा कलाईमामणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. तसेच बेंगळुरू विद्यापीठाकडून मानद डॉक्टरेट देखील मिळवून दिले. ज्येष्ठ अभिनेत्री, कन्नड चलनचित्र संघाच्या अध्यक्षा आणि त्रेपन्नाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराच्या ज्युरीच्या अध्यक्षा म्हणून काम केलेलं आहे. तेरा जुलै रोजी तेलुगू सिनेमातील ज्येष्ठ अभिनेते आणि भाजपचे माजी आमदार कोटा श्रीनिवास राव यांचे निधन झाले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी बी सरोज राव यांच्या निधनाचे वृत्त समोर आले.